आता आपण अशा दुकानात आलो आहोत जिथे सुद्धा अस्सल कोल्हापुरी चपला, ते पण टू फिफ्टी रुपीज मध्ये. बघा, हे लहान मुलांच्या चपला आहेत, या टू फिफ्टी पासून स्टार्टिंग होतात आणि मोठ्यांच्या चपलांचे प्राइस ओनर सांगतीलच. आणि गाईस, माझ्या एस के मल्टी चॅनल मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत दादर वेस्टला आणि तुम्ही बघताच आहात की दादर वेस्टला तुम्ही स्टेशनला खाली उतरल्यावर सुविधा शॉप लागतं, तिकडनं थोडं पुढे आल्यावर नक्षत्र मॉल येतो, तिकडनं क्रॉस केलं की हा रानडे रोड लागेल. सो रानडे रोडवर आपण आलो आहोत आणि हे तुम्ही बघताच आहात अरविंद चप्पल मार्ट म्हणून. सो आज आपण इकडे जाणार आहोत. खासियत आहे ह्यांच्याकडे अस्सल कोल्हापुरी चपला मिळतात. सो हे ओनर आहेत. सो सर,
नमस्कार, अ, माझं नाव हरीश आगवणे, हरीश कोंडीबा आगवणे आणि माझ्या दुकानाचं नाव अरविंद चप्पल मार्ट. गेल्या चाळीस वर्षापासून आमचा व्यवसाय आहे इथे हा. आणि माझ्याकडे सगळ्या original चपला मिळतात, मेन्समध्ये, लेडीजमध्ये आणि लहान मुलांच्या सुद्धा original कोल्हापुरी चप्पल्स मिळतात.
ओके,
माझा शॉप रानडे रोडवरती आहे, विक्रम ज्वेलर्सच्या समोर. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळतील की खूप साऱ्या वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत माझ्याकडे कोल्हापुरीमध्ये. मेन्समध्ये बघायला गेलं तर ह्या अशा वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत. हा स्टार्टिंग प्राईस साडेपाचशेपासून आहे, पाचशे पन्नासपासून येतील फक्त.
स्टार्टिंग प्राइस काय आहे? अच्छा,
या स्टार्टिंग प्राईसच्या चपला आहेत. या डायमेड आहेत, ह्या डायने बनवल्या जातात. लेदर तेच आहे, प्युअर लेदरमध्ये आहेत. फक्त अफोर्डलेस असल्यामुळे ह्याची मजुरी वाचते आणि ह्याची प्राईस कमी होते. ज्यांना फंक्शनल यूजसाठी हव्यात किंवा डिलिव्हरी करायच्या आहेत पण कमी प्राईसमध्ये हव्यात, त्यांच्यासाठी ह्या चपला खूप छान आहेत. ह्या फक्त पाचशे पन्नास रुपयामध्ये तुम्हाला येतील. ह्याच्यामध्ये शिलाईवाला जसं घ्याल तर तुम्हाला इथून सहाशेपासून स्टार्ट होईल रेंज. ह्या स्टिच केलेल्या आहेत, ह्याचंही काम खूप छान आहे, वेण्यांचं वगैरे, मजबूत चपला आहे. त्याच्यानंतर अशा वेगवेगळ्या त्याच्यामध्ये व्हरायटीज मिळतील. सेवन फिफ्टी, एट हंड्रेड ह्या रेंजमध्ये चालू होईल परत पुढे. त्याच्यामध्ये आणखीन वेगवेगळ्या डिझाईन्स, क्वालिटी ह्या चालू होतात. ह्या पॅटर्न्स बघा, खूप छान डिझाईन्स आहेत आणि रेग्युलर यूज करण्यासारखे आहेत.
वाव, मस्त आहेत.
हे सगळं स्टिच, हँड स्टिच आहे,
नवऱ्या मुलासाठी वगैरे अ, कोण
त्याच्यासाठी मिळणार. त्याच्यानंतर ही आपण बघतो पेशवाई आणि ही आवाजाची आहे. ह्याचा चालताना आवाज येतो. ह्या करकर आवाजाच्या चपला आहेत, ह्या आवाजाच्या चपला आहेत, ते ह्याच्यामध्ये आहेत.
हा, ते करकर आवाज येतात ते ह्या चपला. अच्छा, ओके.
आवाजामध्ये तुम्ही बघाल तर ही पूर्ण रेंज आहे, ही सगळी आवाजाची आहे. ह्याच्यामध्ये जाड पातळ वेगवेगळ्या डिझाईन्सच्या चपला येतात. खरं म्हणजे कोल्हापुरीची डिझाईन ही एकच असते, पण ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकाल की ह्याचा थिकनेस वगैरे, ह्याचं काम बघा, हेवी चपला आहेत ह्या.
मस्त आहेत, सुंदरच आहेत.
ह्याचं काम खूपच सुंदर आहे. आणखीन आवाजामध्ये बघायला गेलं तर हेवीमध्ये हे असं मिळेल आपल्याला.
हम्म.
म्हणजे काही आवाजांच्या आहेत आणि काही आवाज नसणाऱ्या.
आवाज न येणाऱ्या पण आहेत, दोन्ही प्रकारच्या चपला येतात. ह्याचं वर्क बघा, ही अतिशय जाड चप्पल आहे.
सुंदर आहे.
ही जवळजवळ दीड किलो वजनी चप्पल आहे आणि ह्याचं काम खूप सुंदर आहे, युनिक काम आहे, वेण्यांचं वगैरे काम छान आहे आणि खूप वजनदार चपला आहेत ह्या.
ओके, हो, सुंदरच.
यांना हील पण असतात का?
आणि ह्याला हील येतं, पण ह्या जाड चपलांनाच हील येतं, पण ह्याचं वजन वाढतं.
अच्छा,
चामड्याचं हील असल्यामुळे ह्याचं वजन खूप वाढतं.
हम्म.
आणि हे चामडं कधी ओलं झालं वगैरे तर काही प्रॉब्लेम?
चामडं भिजल्यानंतर ते ओल पकडतं, त्याच्यामध्ये पाणी बसतं, मग त्या सुकवून, पण सुकवताना सुद्धा त्या सावलीमध्ये सुकवाव्या लागतात. उन्हात सुकवलं तर ते फोल्ड होतं.
अच्छा.
सावलीमध्ये सुकवल्यानंतर तुम्ही परत त्याला पॉलिश करून घेतलं की ते स्किन आहे तशी राहते.
ओके. पण तुटत वगैरे नाही ना?
नाही, स्किन कधीच तुटत नाही, स्किनला काही होत नाही, फक्त त्या सुकवाव्या लागतात.
हां.
खूप जास्त प्रमाणात पाणी झालं तर त्या मग भिजून कुजायला लागतात त्या, तर त्याच्यामुळे त्या सुकवून सावलीमध्ये सुकवून पॉलिश करायच्या, त्या चांगल्या राहतात.
हं. पुसून हां. हां.
आपण इथे बघू शकाल की माझ्याकडे अशा संकेश्वरी चपला पण आहेत. ही पण दीड किलो वजनी चप्पल आहे. हिचं थिकनेस बघा, हील बघा, आणि हे जे शिवण आहे हे इतकं जाड, हे सगळं हाताने शिवलेलं आहे. हे मशीनसारखे जे टाके दिसत आहेत हे हाताने शिवलेलं आहे. ह्याची किंमत आहे फक्त अठराशे रुपये.
वाव, मस्त आहे. ह्याचं हे पॅटर्न खूप छान आहे ना पुढून असं हँडमेड आहे.
ह्याचं पॅटर्न सगळं हँडमेड आहे, हे पॉइंटेड आहे.
हो.
ह्याच्यामध्ये राऊंड शेपमध्ये बघाल तर हा तुम्हाला फक्त सोळाशे रुपयाला येईल. हे सिक्स्टीन हंड्रेडचं आहे.
ओके.
ह्याचाही थिकनेस बघा, ह्याचं शिवण बघा, हे सगळं हाताने शिवलेलं आहे. इतकं जाड हाताने शिवावं लागतं. हे टाके खालीपर्यंत आहेत आणि ह्या चपला तीन तीन वर्ष टिकतात, ह्याला काही होत नाही.
मस्तच आहे.
ह्याचं काम बघा, ह्याचं वर्क बघा, ह्याचे स्टिचेस बघा, ह्याचं ह्याचे पॉलिश बघा.
म्हणजे गॅरंटी पण आहे याची.
हो, ह्या खूप टिकतात.
खूप टिकाऊ आहे.
मुळात हे लेदर असल्यामुळे ह्याचा गॅरंटीचा काही प्रश्नच येत नाही, कारण ह्या खूप स्वतःहूनच खूप टिकतात त्या.
आणि अ, नवरा मुलगा वगैरे वेडिंग सीझन आता चालूच आहे त्यासाठी हां.
वेडिंग सीझनमध्ये कुर्त्यावरती वगैरे वापरण्यासाठी, धोतीवरती कुर्त्या वगैरे वापरण्यासाठी, त्यासाठी ह्या अशाच येतात कोल्हापुरी.
आहेत तुमच्याकडे?
माझ्याकडे फक्त टिपिकल कोल्हापुरीचं कलेक्शन आहे.
अच्छा. ओके.
त्याच्यामध्ये तुम्हाला ह्या अशा पेशवाई मिळतील, महाराजा पेशवाई असं पॉईंट असलेलं, ह्याच्या वर्कमध्ये ह्याला black, brown, red, wine brown कुठलाही कलर करता येतो.
महाराजा पेशवा. हां. colour येतील.
हा ओरिजिनल कलर आहे. हे जे तुम्ही बघताय हे चामड्याचे ओरिजिनल कलर आहेत.
ओरिजिनल आहेत तुमच्याकडे.
ह्याच्यानंतर आपल्याला हव्या तशा पॉलिश करता येतात.
हो, कलर देऊ शकतात तुम्ही.
आपण कोणताही कलर त्याला देऊ शकतो.
आणि हे वरती शूज टाईप पण आहे का?
आणि लग्नासाठी खास मोजडी आहेत आपल्याकडे. मोजडी तुम्ही बघाल, मोजडीची बाहेर प्राइस खूप असते,
हो.
पण माझ्याकडे ह्या एवढ्या हेवी मोजड्या आहेत, ह्याची किंमत आहे फक्त चारशे रुपये.
फक्त चारशे.
ह्या फक्त फोर हंड्रेडला येतील. माझ्याकडे कमीत कमी प्राईस आहे आणि मी कमीत कमी प्राईसमध्येच देतो. ह्याची किंमत फक्त फोर हंड्रेड आहे. आणि अशा ज्या मोजड्या आहेत ज्याच्यावरती स्टोन नाही आहेत, ह्याची क्वालिटी चांगली आहे, ह्या तुम्हाला फक्त थ्री हंड्रेडमध्ये मिळतील. इतक्या कमी रेंजमध्ये तुम्हाला कुठेच मिळणार नाही.
हो, मस्त आहे. रिझनेबल आहे.
अगदी रेंटवर घ्यायला गेलं तरी मिळणार नाही. ह्या राऊंड शेपच्या आहेत, ह्याची किंमत फक्त फोर फिफ्टी.
हो.
ह्या तुम्हाला साडेचारशेमध्ये येतील.
मस्त.
ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स मिळतील. आणि आता नवीन जोधपुरी ज्युती आलेल्या आहेत. जोधपुरी ज्युतीमध्ये तुम्हाला इतक्या साऱ्या व्हरायटीज बघायला मिळतील. ह्याची किंमत आहे फक्त चारशे पन्नास. बाहेर तुम्हाला खूप महाग मिळतील, पण माझ्याकडे कमीत कमी रेंजमध्ये तुम्हाला मिळतील. त्याचं काम फिनिशिंग वगैरे खूप छान आहे आणि याची किंमत आहे फक्त चारशे पन्नास.
मस्तच आहे.
ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स येतात,
कलर आणि व्हरायटी पॅटर्न तुमच्याकडे मिळतील, बरेच असतील.
ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स व्हरायटी वगैरे येतात.
हो.
हे सगळं कम्प्युटराइज डिझाईन आहेत. हे जे तुम्ही आपण बघतो तर हे लेझर कटिंग आहे.
अच्छा.
ह्याच्यामध्ये खूप साऱ्या व्हरायटीज येतात.
ह्या लेदरच्या आहेत का?
हे फोममध्ये येतात, ह्या फोममध्ये येतात आणि या फंक्शन यूजसाठी खूप छान आहेत.
हो, फोम मध्ये. अच्छा, वाव, सुंदरच आहेत. आणि असे शूज पण वरती आहेत तुमच्याकडे.
हे शूजमध्ये पण आहेत प्लेनमध्ये.
म्हणजे हे फॉर्मल मध्ये पण आपण यूज करू शकतो ना हे शूज?
हे ॲक्च्युली हे जोधपुरी जुती आहे ते हे खास कुर्त्यासाठी वगैरे वापरता येतात.
हे अच्छा अच्छा का मेन्स मध्ये.
मेन्समध्ये आहेत, लेडीजच्या व्हरायटी वेगळ्या आहेत, त्याच्याकडे आपण वळू.
अच्छा, म्हणजे हे सगळे मेन्स वेअर आहेत.
हो, तर आतापर्यंत आपण ह्या सगळ्या डिझाईन्स ज्या बघितलेल्या आहेत, ह्या पेशवाई वगैरे किंवा ह्या संकेश्वरी चपला आणि इथे सगळ्या ज्या डिझाईन्स आहेत ह्या सगळ्या मेन्समध्ये होत्या. त्याच्यामध्ये आपण जुती वगैरे सगळं बघितलेलं आहे. आता आपण लेडीज चपलांकडे वळू. ह्या सगळ्या लेडीज चपला आहेत.
अच्छा, या सगळ्या लेडीज वेअर आहेत, फुटवेअर.
हो, ह्याचं काम बघा, याचं वर्क वगैरे खूप छान आहे. ह्या हँडमेड आहेत.
स्टार्टिंग काय याची?
ह्याची स्टार्टिंग आणि फायनल प्राइस सिक्स फिफ्टी आहे. ह्या सगळ्यांचा रेट सेम ठेवलेला आहे.
ओके,
हा सगळा एकाच कारागिराचा माल आहे, याच्यामुळे ह्याची प्राइस सेम आहे. ह्याची किंमत फक्त सहाशे पन्नास आहे, Six fifty.
सिक्स फिफ्टी.
ही शिवण असलेली चप्पल आहे, ह्याला प्लॅटफॉर्म हील आहे आणि याचं फिनिशिंग आणि फिटिंग खूप छान बसतं.
वाव, मस्त आहे.
तुम्ही एक ट्राय करून बघा, ही तुमच्या साईजची आहे, तुम्ही वेअर करून बघा,
हो, वाव, म्हणजे मलाही मस्त होते, व्यवस्थित आहे, छान.
खूप छान बसणार. ह्याच्यामध्ये हा ऑलिव्ह ग्रीन कलर आहे, हा सध्या खूप छान चाललाय. हे एक ट्राय हे एक ट्राय करून बघा.
हा, ग्रीन आणि थोडं कॉम्बिनेशन चांगलं मिळत आणि सॉफ्ट असं म्हणजे लागत नाहीये पायाला ही चप्पल मला.
त्याच्यामध्ये हा एक पॅटर्न आहे, खूप सॉफ्ट आहे, हे सॉफ्ट लेदर आहे.
हा, चांगलं आहे.
त्याच्यामध्ये ही एक व्हरायटी आहे, ही एक ट्राय करा.
हो.
पॅटर्न्स खूप छान आहेत, सगळ्या पॅटर्न्स छान आहेत आणि ह्या सगळ्या हँडमेड आहेत.
अच्छा, म्हणजे हे सगळं हँडमेड आहे, तुम्ही बघू शकता, हे सगळं हँडमेड आहेत.
स्किनसाठी हे सगळं हँडमेड. ह्याचं डिटेलिंग वगैरे बघा, वेण्यांचं काम आहे. ह्या वेण्या सगळ्या हाताने बनवलेल्या आहेत, पूर्ण हाती बांधलेली चप्पल आहे ही आणि मजबूत येते.
हम्म,
खूप छान चप्पल आहेत, तुम्ही पायामध्ये वेअर करून बघा, खूप छान बसेल आणि छान दिसेल.
सुंदरच आहे.
हा डार्क ऑलिव्ह ग्रीनमध्ये ह्याचं कॉम्बिनेशन आहे. हे पण खूप छान चाललंय सध्या.
हम्म.
हे तुम्हाला मार्केटमध्ये नाही बघायला मिळणार. ह्या खास आम्ही बनवून घेतो आणि हे कलर आम्ही स्वतः केलेले आहेत.
म्हणजे ते हँडमेड शिवलेलं आहे हे सगळं.
हे सगळं हाताने शिवलेले आहेत. हे स्टिचेस जे आहेत ते इतकं जाड शिवणारी अजून मशीन आलेली नाही. हे हाताने शिवावं लागतं, त्याशिवाय हे काम होणारच नाही. हे सगळं हँडमेड आहे.
हो.
ह्याच्यामध्ये ह्या खूप साऱ्या डिझाईन्स आहेत.
अच्छा, हे सगळं लेडीजचे फुटवेअर्स आहेत. सो तुमच्याकडे लहान मुलांचे फुटवेअर्स आहेत का?
हो, लहान मुलांसाठी पण आहे. ह्या कोल्हापुरी फ्लॅटमध्ये आहेत. आता बघितल्या तर हिल्समध्ये होत्या, ह्या फ्लॅट्समधल्या डिझाईन आहेत. ह्याची किंमत सिक्स फिफ्टी आहे. ह्या पूर्ण शिवलेल्या चपला आहेत, ह्याला पूर्ण चामड्याची शिवण आहे आणि हे वर्क सगळं हँडवर्क आहे. हे सगळं हाताने केलेलं आहे.
मस्त आहे, सुंदर आहे.
ह्याचं वेण्यांचं वगैरे काम बघा, हाताने केलेलं आहे. ह्याच्यामध्ये खूप साऱ्या डिझाईन्स तुम्हाला मिळतील.
हे सगळे लेडीज वेअर आहेत.
ह्याचं वर्क बघा. ह्या हो, ह्या सगळ्या लेडीज वेअर आहेत. हे हँडवर्क केलेल्या आहेत सगळ्या चपला.
ओके.
ह्याचं काम खूप छान येतं. ह्याचं कलर ह्याच्यामध्ये दोन मिळतील. हा लाईट ब्राऊन मिळेल, हा डार्क ब्राऊन मिळेल.
हम्म.
हे दोन्ही कलर खूप छान आहेत, पायामध्ये खूप छान वाटतात. कुर्त्यावरती, जीन्सवरती वगैरे तुम्हाला वापरता येतील.
आणि या साईडला?
त्याच्यानंतर आपण थोडं मेन्सकडे वळू वळू परत एकदा. त्याच्यामध्ये हे तुम्हाला असे शूज मिळतील. हे जो हे जे शूज आहेत हे बंटू शूज आहे, त्याला बंटू शूज म्हणतात.
वाव.
ह्याचं हे सगळं हँडवर्क आहे. ह्याचे विण बघा, हे सगळं हाताने विणलेलं आहे. आणि ह्याची बाहेरच्यापेक्षा किंमत तुम्हाला खूपच कमी मिळेल. हे फक्त सातशे रुपयामध्ये येतील तुम्हाला, फक्त सेवन हंड्रेडमध्ये, सेवन हंड्रेडमध्ये.
ओ, सेवन हंड्रेडमध्ये सुपर, सुंदर आहे.
हे बघा, पूर्ण लेदरचं आहे, फक्त सातशे रुपयामध्ये तुम्हाला शूज मिळतील.
आणि याच्यात कलर वगैरे पण येतीलच ना?
ह्याच्यामध्ये लाईट कलर येतात, डार्क कलर येतात. त्याच्यानंतर हे एक नवीन डिझाईन आलेलं आहे, ही सँडल आहे, ही तुम्हाला फक्त सहाशे पन्नास रुपयामध्ये मिळेल. ह्याचं पण लेदरचं काम आहे, सगळं चामड्याचं आहे.
हो.
ह्याचं शिवण वगैरे खूप छान आहे. त्याच्यानंतर हे सगळं हँडवर्क आहे, ह्या लेसेस वगैरे सगळं हाताने कापलेले आहेत.
आणि हे बरं आहे की इथे नवीन हे बेल्ट टाईप आहे.
आणि इथे इलॅस्टिक आहे आणि हा बेल्ट आहे, त्याच्यामुळे हे पायातून निघणार नाही.
हा.
ह्याच्यामध्ये सेम हाफ शूज पण येतात, हे पण तुम्हाला मिळतील. हे फक्त सहाशे रुपयाला येतील, ह्याची किंमत फक्त सहाशे रुपये आहे.
अच्छा.
आता आपण बघाल ह्या लेडीज मोजडी आहेत, ह्या सगळ्या फोममध्ये आहेत, ह्या सॉफ्ट असतात, ह्या फंक्शन यूजसाठी खूप चांगल्या आहेत. ह्याच्यामध्ये खूप छान व्हरायटीज आहेत ह्या. त्याचं काम बघा, खूप छान आहे. हे पण सगळं हँडवर्क आहे, आतमध्ये स्पंज कोटिंग आहे, खाली फायबर सोल आहे.
मग लागणार नाही स्पंज असल्यामुळे आतमध्ये.
अजिबात नाही, खूप छान आहेत, खूप सॉफ्ट आहेत ह्या.
हो.
ह्या पण फोमच्याच आहेत का?
फोमच्या आहेत आणि ह्या टिकायलाही चांगल्या आहेत, फंक्शन यूजसाठी खूप छान आहेत ह्या.
प्राइस काय असेल याची?
ह्याची प्राइस फक्त चारशे रुपये, फक्त फोर हंड्रेडला मिळतील.
चारशे रुपये. ओके, मस्त आहेत, सुंदर आहेत.
खूप साऱ्या व्हरायटीज आहेत त्याच्यामध्ये.
हो.
सेम ह्याच्यामध्ये फॅब्रिकमध्ये पण तुम्हाला मिळतील, बाहेरून तुम्ही बघू शकता.
अच्छा, हे लेडीजचे आहेत का? ओके.
ह्याचं वर्क बघा, ह्याचं पण काम खूप छान आहे. आतमध्ये पूर्ण स्पंज कोटिंग आहे, सॉफ्ट आहे, खाली फायबर सोल आहे आणि ह्याचं
खूप मस्त आहे हा. स्पंज आहे,
मऊ आहे ना?
ह्याचं ह्याचं वर्क खूप छान आहे.
मऊ आहे.
आहे, मस्त केलेलं आहे,
याची काय
सॅटिन
सुंदर आहे,
प्राइस असेल?
फॅब्रिकवरती वर्क आहे. ह्याची प्राइस बाहेर खूप आहे, माझ्याकडे फक्त साडेचारशे रुपयाला आहे.
साडेचारशेला बरे आहे ना हे बघ.
खूपच छान वर्क आहे
आतमध्ये हे बघा, तुम्ही बघताय मी बोटाने दाबते, किती मस्त आहे, मऊ आहे, लागणार नाही.
सुंदर आहे.
ह्याच्यामध्ये. खूप साऱ्या डिझाईन्स येतात, डिझाईन्स नेहमी नवीन नवीन असतात ह्याच्यामध्ये. त्याच्यानंतर आपण बघू शकता लहान मुलांसाठी पण खूप साऱ्या व्हरायटीज आहेत आपल्याकडे. मुलींसाठी विशेष करून जास्त व्हरायटीज आहेत. हे मल्टी शेडमध्ये आहेत, जुती आहे, ह्या जोधपुरी जुती आहेत. ह्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे शेड्स मिळतील क्रीम बेसवरती आणि ह्या सर्व ड्रेसेसवरती वगैरे चालतात ह्या. त्याच्यानंतर टिपिकल कोल्हापुरी चपला पण येतील. ह्या लेदर सोलच्या चपला आहेत आणि ह्या सगळ्यांची किंमत टू फिफ्टी, फक्त अडीचशे रुपये आहे.
टू फिफ्टीमध्ये.
टू फिफ्टीमध्ये फक्त तुम्हाला लेडीज मोजडी घ्या किंवा लहान मुलांची ही मोजडी घ्या. ही मुलांसाठी अशी मोजडी येईल कपड्यामध्ये, फॅब्रिकमध्ये, किंवा मग अशी कोल्हापुरी चप्पल आहे.
अच्छा,
सगळ्यांचा रेट सेम आहे टू फिफ्टी.
टू फिफ्टी.
आणि जर सॉफ्टमध्ये हवं असेल लहान मुलांसाठी तर हे असं मिळेल. ह्याची प्राईस फक्त टू हंड्रेड आहे, दोनशे रुपये.
अच्छा, सुंदर आहे.
तसंच ही नजरेची चप्पल आहे. नजर लागू नये म्हणून घराला, गाडीला, दुकानाला बांधतात.
हं.
लहान मुलांच्या पाळण्याला सुद्धा बांधतात, त्याच्यामुळे नजर लागत नाही. आणि ही फक्त डाव्या पायाचीच येते. ही चप्पल सुद्धा आमच्याकडे मिळते.
ओके.
याची किंमत फक्त तीस रुपये आहे आणि पन्नास रुपयाला दोन येतात, पण ही फक्त डाव्या पायाचीच आहे.
ओ अच्छा.
पण ती एक लावतात की दोन लावतात? एकच लावतात.
एकच.